नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधान पुस्तिकेच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्याची घटना परभणी शहरात नुकतीच घडली. यानंतर निर्माण झालेल्या दगडफेकीच्या घटनेत पोलिसांनी अनेकांना ताब्यात घेतले. यातीलच सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी, राहणार शंकरनगर या युवकाचाही सहभाग होता. पोलिसांनी सूर्यवंशी याची इतर आरोपींप्रमाणे न्यायालयातील कारागृहात रवानगी केली होती. मात्र रविवारी सकाळी या युवकास शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी त्यास मृत म्हणून घोषित केले. या बाबीची माहिती समजताच आंबेडकरी अनुयायांनी शासकीय रुग्णालय परिसरात मोठा जमाव केला. त्यामुळे त्वरित जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप, प्रभारी पोलीस अधीक्षक यशवंत काळे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर लखमावार, कारागृहाचे अधीक्षक हे घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत जमाव मोठ्या संख्येने जमा झाला होता. बाजारपेठेत व्यापाऱ्यांना ही माहिती समजताच व्यापाऱ्यांनी आपापली प्रतिष्ठाने बंद केली. परिणामी शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. संबंधित युवकाचं शवविच्छेदन हे छत्रपती संभाजीनगर येथे करण्याची मागणी आंबेडकरी नेत्यांनी केली होती. शवविच्छेदनाच्या अहवालानंतरच अनेक बाबी या स्पष्ट होतील. दरम्यान जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले,
सूर्यवंशी हा जो इसम PC नंतर माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे MCRमध्ये होता, त्याला काल MCRमध्ये मेडिकल तपासणी करून पाठवण्यात आलं होतं. आज सकाळी त्याचं हॉस्पिटलमध्ये येण्यापूर्वीच निधन झाल्याचं समजतं आहे. तर सर्व समाजाचे जे काही प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी आहे, त्यांची मागणी होती की याचं शवविच्छेदन आम्हाला नांदेडऐवजी छत्रपती संभाजीनगर येथेच करावं, अशी त्यांची ठाम मागणी होती. या सर्वांनी मला 100 कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं आणि त्यांच्या विनंतीचा विचार करून, त्यांच्या भावना विचारात घेऊन आपण यांचा शवविच्छेदनासाठी छत्रपती संभाजीनगर येथे त्यांना पाठवलेलं आहे. त्याचा इन्क्वेस्ट पंचनामा या ठिकाणी आपले सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट आणि ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांच्यासमोर इन्क्वेस्ट पंचनामा झालेला आहे आणि ती बॉडी पूर्ण बंदोबस्तामध्ये पोलिसांच्या सोबत आता औरंगाबाद इथं रवाना झालेली आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.